चला तर आज आपण सिंधुदुर्ग पेपरचं विश्लेषण करूया. ठीक आहे, चला आता इथे बघा काय विचारलं, एक काम करण्यासाठी ए व बी यांना वीस दिवस लागतात. काय तर ए अधिक बी ला किती लागतात, तर वीस दिवस लागतात. ठीक आहे, आणि पुढे काय सांगितलं आहे, एकटा ए तेच काम तीस दिवसात पूर्ण करतो. ए किती दिवसात करतो, तर तीस दिवसात करतो. ठीक आहे, तर एकटा बी ते काम किती दिवसात पूर्ण करेल, बी किती दिवसात करेल. आता असं जर विचारलं असेल तर नेहमी एक trick लक्षात ठेवा, हा तुमचा एक्स असेल आणि हा वाय असेल तर बी कसा काढायचा, बी किती दिवसात करतो ते कसं काढायचं, तर ह्या दोघांचा गुणाकार म्हणजे वीस गुणिले तीस म्हणजे काय, तर एक्स वाय छेद ह्यांचा फरक, ह्यांचा फरक किती आहे तर दहा, म्हणजे काय होणार तर दहा दुने वीस आणि तीस दुने साठ, म्हणजे बी किती दिवसात करेल तर साठ दिवसात करेल. समजलं? हे बघा हे सूत्र आहे एक्स वाय छेद वाय वजा एक्स, म्हणजे जो ए आहे त्याच्या दिवसातनं ए एक अधिक बी चे दिवस वजा करायचे. ठीक आहे, आता हा प्रश्न कसा सोडवणार बघा, हजारचा वर्ग वजा नऊशे नव्याण्णवचा वर्ग, तर तुम्ही वर्ग काढत बसणार आहे का हजारचा किंवा नऊशे नव्याण्णवचा, तर नाही. तर काय करायचं बघा, हे एचा वर्ग वजा बीचा वर्ग बरोबर काय असते, तर ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी, म्हणजे तिथे आपला ए काय झाला तर ए आपला हजार झाला आणि बी काय झाला तर नऊशे नव्याण्णव झाला. म्हणजे पहिल्या कंसामध्ये काय होणार तर हजार अधिक नऊशे नव्याण्णव आणि दुसऱ्या कंसात काय होणार तर हजार वजा नऊशे नव्याण्णव, म्हणजे इथे काय होणार हजार वजा नऊशे नव्याण्णव तर एक येणार, गुणिले हे काय होणार हजार अधिक नऊशे नव्याण्णव तर एकोणीसशे नव्याण्णव, म्हणजे उत्तर काय होणार एकोणीसशे नव्याण्णव गुणिले एक तर एकोणीसशे नव्याण्णव आहे उत्तर आहे. चला आता इथे बघा त्यांनी काय सांगितलंय, जर सन दोन हजार बारा या वर्षाचा पहिला दिवस रविवार असेल तर त्या सालात किती बुधवार आले. आता दोन हजार बारा हे साल काय असेल, लीप वर्ष असेल का साधारण वर्ष असेल, तर हे लीप वर्ष असेल. का तर ह्याला चाराने पूर्ण संख्येला भाग जातो. बघा चार पंचन वीस आणि चार शून्य शून्य आणि चार त्रिक बारा, हा पूर्ण भाग लागतो. ठीक आहे, म्हणजे आता लीप वर्षामध्ये किती दिवस असतात टोटल, तर तीनशे सहासष्ट असतात, बरोबर आहे. म्हणजे अधिक दिवस किती असतात अधिक, तर काय करायचं आठवड्याने भागायचं, म्हणजे काय तर साताने भागायचं. तर साता पाचा पस्तीस, एक सात दुने चौदा आणि राहिले किती बाकी तर दोन बाकी राहिले. याचा अर्थ अधिक दिवस किती असणार तर दोन हे अधिक दिवस असणार. आता भाग कितीचा लागला आपला तर बावन्नचा लागला, याचा अर्थ आठवडे किती असणार तर बावन्न आठवडे असणार एका वर्षामध्ये, म्हणजेच काय तर बावन्न बुधवार असणार आपले, बरोबर आहे. आणि ह्या दोन अधिक दिवसामध्ये बुधवार येणार का तर नाही येणार. का तर पहिला रविवार सांगितलाय पहिला दिवस, याचा अर्थ पहिला दिवस इथे कुठला होणार तर रविवार होणार आणि दुसरा कुठला होणार अधिकमध्ये तर सोमवार होणार, म्हणजे बुधवार येणारच नाही. ठीक आहे, समजलं? तर चला पुढे. आता इथे बघा इथे काय दिलं आहे तर हे तुमची बरोबर दिलं आहे, म्हणजे इथे काहीतरी गुणाकार करायचा आपल्याला. ठीक आहे, आता ह्याच्या एकक स्थानी बघा काय आहे तर एक आहे. ठीक आहे, म्हणजे कोणाच्या एकक स्थानी एक असतो, ज्याच्या एकक स्थानाला एक आणि एकाचा गुणाकार करणार तर एकच असणार, तेव्हाच एक येणार ना आपल्या तुमचा उत्तराला.
तर आता इथे बघा चार एके चार, म्हणजे ह्याच्या एकक स्थानी काय येणार उत्तराच्या, तर चार येणार. इथे काय येणार, तर इथे पण चार येणार. फक्त हे दोन ऑप्शन आहेत तिथे तुमचे एक येऊ शकतो, म्हणजे हे दोन ऑप्शन गेले. समजलं? आता बघा हा ऑप्शन येईल का बघा, कारण टोटल संख्या बघा किती आहेत, हे तीन आहेत, हे तीन आहेत, म्हणजे सहा आहेत. ठीक, ठीक आहे. आणि उत्तरामध्ये किती आहे बघा, तर सात आहेत टोटल. ठीक आहे अंक. आता हे येणार का नाही हे कशावरनं ठरवायचं बघा, अकरा गुणिले अकरा केलं तर काय होते, तर एकशे एकवीस येतात. ठीक आहे, म्हणजे हे टोटल चार अंक आहेत आणि किती अंक आले टोटल, तर तीनच अंक येतात. समजलं? म्हणजे हे सहा अंक आहेत. ठीक आहे, तर हे सात अंक येतील का टोटल, तर नाही. म्हणजे काय, तर हे येणार. ठीक आहे, उत्तर तुमचं म्हणजे आठ अंक असणार तेव्हा तुमचे सात अंक येणार उत्तरामध्ये. समजलं? हे असं, हे असं जजमेंट करायचं. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला पूर्ण गुणाकार करण्याची गरज नाही. ठीक आहे, तर चला आता इथे काय सांगितलं, दहा मैल हे चाळीस किलोमीटरचे किती टक्के होतात. आता पहिली गोष्ट तर तुम्हाला मैल म्हणजे किती किलोमीटर हे माहीत पाहिजे. ठीक आहे, तर एक मैल म्हणजे किती असते, तर एक पॉईंट सहा किलोमीटर. ठीक आहे, म्हणजे दहा मैल म्हणजे किती होणार, तर दहा मैल म्हणजे किती होणार, तर सोळा किलोमीटर होणार. ठीक आहे, समजलं? हा पॉईंट दहा, तुम्ही ह्याला दहा ने गुणल्यावर हा पॉईंट कुठल्या दिशेला जाणार, तर इथे जाणार, म्हणजे इथे येणार तो, म्हणजे किती झाले, तर ते सोळा झाले. समजलं? आता काढा सोळा किलोमीटर किती होतात, चाळीस किलोमीटरचे छेद चाळीस करा, टक्के काढायचे आहेत म्हणून गुणिले शंभर, म्हणजे काय एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, चार एके चार, चार चौक सोळा, म्हणजे किती होणार, दहा चौक चाळीस. ठीक आहे, म्हणजे चाळीस टक्के हे तुमचं उत्तर असेल. समजलं? तर चला पुढे. आता इथे काय सांगितलं आहे, अलीने शंभर सेंटीमीटर लांबीच्या तारेचा एक काटकोन चौकोन बनवला, या काटकोन चौकोनाचे कमाल क्षेत्रफळ किती असू शकते. आता त्याने काटकोन चौकोन बनवला म्हणजे काय बनवला, तर हा चौरस बनवला. ठीक आहे, आता हा शंभर सेंटीमीटरचा तारेचा चौकोन आहे, ठीक आहे, किंवा चौरस आहे. आता चौरसाच्या बाजू कशा असतात, तर समान असतात. ठीक आहे, याचा अर्थ काय होणार, तर ही पंचवीसची होणार, ही पंचवीसची होणार, ही पंचवीसची होणार आणि ही पंचवीसची होणार. समजलं ना? शंभर सेंटीमीटरचे ते पंचवीस पंचवीस भाग होणार. ठीक आहे, म्हणजे चौरसाची एक बाजू किती आली, तर पंचवीस आली. आता चौरसाचं क्षेत्रफळ किती असते, तर ए चा वर्ग म्हणजे बाजूचा वर्ग, मग एक बाजू किती आहे, तर पंचवीस आहे, म्हणजे पंचवीसचा वर्ग किती होणार, तर सहाशे पंचवीस. समजलं आहे उत्तर? तर आहे. चला पुढे. आता इथे बघा काय दिलंय, दोन पॉईंट पंच्याऐंशी घनमीटर तेल असलेल्या टाकीमधून तीनशे मिलीलिटर क्षमतेच्या किती बाटल्या भरता येतील. ठीक आहे, आता पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला एक घनमीटर म्हणजे किती आहे ते माहीत पाहिजे. ठीक आहे, तर एक घनमीटर म्हणजे किती असते, तर हजार लिटर असते. ठीक आहे, आणि एक लिटर म्हणजे किती असते, तर हजार एम एल असते ना आपला एक लिटर म्हणजे. आता दोन पॉईंट आठ पाच हे घनमीटर म्हणजे किती होणार, दोन पॉईंट आठ पाच घनमीटर म्हणजे, तर ह्याला हजारने गुणा म्हणजे किती लिटर आपल्या लिटरमध्ये येईल, तर हजारने गुणल्यावर हा पॉईंट कुठे जाईल, तर अजून तीन घरं सरकेल, म्हणजे किती, तर अठ्ठावीसशे पन्नास लिटर, बरोबर. आता एक लिटर म्हणजे हजार असते, मग तुम्ही ह्याच्या पाठी तीन लावा, म्हणजे तुम्हाला टोटल किती आहे मिलीलिटरमध्ये ते समजून जाईल, अठ्ठावीसशे पन्नास आणि मागे हे तीन शून्य लावा, म्हणजे हे किती मध्ये झालं तर एम एल मध्ये झालं तुमचं. ठीक आहे. आता तुम्हाला काय सांगितलं, तीनशे मिलीलिटरच्या क्षमतेच्या किती बाटल्या भरता येतील, म्हणजे काय करायचं तर तीनशेने ह्याला भागायचं. समजलं? सॉरी, इथे एक शून्य आला. आता किती गेले तर दोन शून्य, हे दोन शून्य गेले. ठीक आहे. आता तीनाचा भाग जातो का बघा, तीन एक तीन, तीन नऊ सत्तावीस, एक तीन पाची पंधरा आणि वरचे दोन शून्य, म्हणजे किती तर नऊ हजार पाचशे एवढ्या बाटल्या भरता येतील. आहे उत्तर तर आहे. समजलं? चला आता इथे बघा, इथे काय सांगितलं आहे तर चार पॉईंट आठ मीटर लांब, तीस सेंटीमीटर रुंद आणि तीन मीटर उंचीची भिंत बांधण्यास वीस सेंटीमीटर लांब, बारा सेंटीमीटर रुंद आणि साडेसात सेंटीमीटर जाडीच्या किती विटा लागतील. आता ही भिंत आहे, भिंत टोटल, तिच्या छेद आपण हे करूया, म्हणजे आपल्याला त्या किती विटा लागतील ते समजेल. हा टोटल एरिया झाला ना. पण एक लक्षात द्या, इथे काय आहे तर चार पॉईंट आठ मीटर आहे. ठीक आहे. आणि इथे किती आहे तर सेंटीमीटर आहे, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, हे सेंटीमीटरमध्ये करावं लागेल. तर एक मीटर म्हणजे किती सेंटीमीटर असतात तर शंभर सेंटीमीटर असतात. ठीक आहे. म्हणजे चार पॉईंट आठ मीटर म्हणजे किती होणार तर दोन घराने हा पॉईंट सरकणार कुठल्या साईडला, उजव्या साईडला, म्हणजे तर काय होणार तर चार आठ आणि शून्य, म्हणजे हा इथनं इथे होता तो किती कुठे आला तर इथे आला, म्हणजे चारशे ऐंशी सेंटीमीटर. ओके, तर देऊया भाग, काय होणार बघा, चारशे ऐंशी सेंटीमीटर लांब गुणिले तीस सेंटीमीटर रुंद गुणिले तीन मीटर उंच. पण हे तीन मीटर आहेत ते पण आपल्याला सेंटीमीटरमध्ये करावं लागतील. तीन गुणिले शंभर किती होणार तर तीनशे होणार. ठीक आहे. आणि छेद काय तर वीस सेंटीमीटर गुणिले बारा सेंटीमीटर गुणिले साडेसात सेंटीमीटर. ठीक आहे. आता द्या भाग, काय होणार, हे जाणार हे जाणार, बारा के बार बार चौक अठ्ठेचाळीस आणि बे के बे बे दुने चार. आता हे सात पॉईंट पाच आहेत म्हणजे काय तर पंच्याहत्तर छेद दहा असतात. ठीक आहे. आता ते दहा आपण इथे देऊया, वरती जाणार ते दहा, बरोबर आहे. म्हणजे काय होणार पंचवीस trik पंच्याहत्तरचा भाग लागणार, पंचवीस एके पंचवीस आणि पाच, पंचवीस दुने पन्नास आणि तीन एके तीन, तीन चौक बारा, म्हणजे काय होणार तर दोन गुणिले तीस गुणिले चार गुणिले दहा. आता चार trik बारा, बारा दुने चोवीस म्हणजे दोनशे चाळीस आणि हा वरचा शून्य म्हणजे किती होणार तर चोवीसशे हे तुमचं उत्तर होणार, म्हणजे चोवीसशे तुमच्या विटा लागतील. ठीक आहे. चला पुढे. आता इथे बघा काय दिलंय, एका वस्तूच्या मूळ किमतीत वीस टक्के कपात म्हणजे घट म्हणजे कमी करणार. ठीक आहे. त्याच्यामुळे तिच्या विक्रीमध्ये वीस टक्के वाढ झाली तर तिच्या एकूण विक्रीवर होणारा परिणाम करा. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, टक्केवारी बदल काढायचा आहे. पण आपण आता हे टक्केवारी बदलच्या सूत्राने काढायचं का तर काढू शकतो. ठीक आहे, उत्तर तर तुम्हाला बरोबरच येणार. पण जर समजा लक्षात ठेवा, जर वीस टक्के आणि वीस टक्के कमी झाले आणि वीस टक्के वाढले किंवा एक्स टक्के कमी झाले असं दिलं असेल आणि एक्स टक्के वाढले असं जर दिलं असेल तर नेहमी काय होतो तर तोटा होतो, तोटा होतो किंवा घट होते. ठीक आहे. आणि ती घट किती असते तर एक्सचा वर्ग छेद शंभर एवढी. एक्स काय आहे तर वीस घ्यायचं. ठीक आहे, म्हणजे वीसचा वर्ग छेद शंभर. वीसचा वर्ग किती असतो तर चारशे असतो, छेद शंभर म्हणजे किती होणार, दोन शून्य जाणार म्हणजे तर चार होणार आणि चार टक्के घट होणार. मी तुम्हाला सांगितलं चार टक्के तोटा होतो, याचा अर्थ उत्तर काय तुमचं असेल तर चार टक्के घट. ठीक आहे. आता हे टक्केवारी बदलणे सुद्धा करता येईल तुम्हाला. आता पहिला टक्का काय होतो तर कमी होते, घट होते ना, म्हणजे वजा वीस घ्यायचा. इथे काय होतंय तर वाढ होते, म्हणजे काय तर अधिक वीस, अधिक काय तर वीस गुणिले वीस छेद शंभर म्हणजे किती होणार, वीस गुणिले वीस छेद शंभर, म्हणजे हे दोन शून्य जाणार, हे दोन शून्य जाणार, पण इकडे वजाचं चिन्ह येणार का, तर एक वजा आहे तो वीस आहे आपला, म्हणजे ते वजा वीस आणि अधिक वीस म्हणजे काय तर वजा चिन्ह बाहेर येईल. ठीक आहे, आता हे एक गेले, ठीक आहे, म्हणजे काय राहिले तर वजा चार. ठीक आहे, हे दोन दोन चार, इथे वीस गुणिले वीस होते ना, म्हणजे टक्केवारीमध्ये किती बदल झाला तर इतका वजा चार इतका झाला. वजा चिन्ह म्हणजे काय तर तोटा. ठीक आहे, जे चिन्ह असते तो तोटा, अधिक असतं तर नफा. तर चला पुढे, आता इथे काय दिलं आहे तर पाच टेबलांची किंमत सात खुर्च्या इतकी आहे. ठीक आहे, आणि एका टेबलाची किंमत दोनशे दहा असतात, खुर्चीची किंमत काढा. आता काय दिलं आहे, टी म्हणजे आपण टेबल घेऊया आणि खुर्चीला चेअर म्हणजे सी घेऊया. ठीक आहे, म्हणजे काय सांगितलं नाही, पाच टेबलची किंमत काय बरोबर काय दिलं आहे तर सात खुर्च्या एवढी, चेअर एवढी. ठीक आहे, मग काय करा, हा टी आहे हा गुणिले आहे ना ह्याला, मग टीच्या छेद सी आणा आणि पाच हा ह्याच्या साताच्या छेदाला जातील. ठीक आहे, म्हणजे त्यांचं गुणोत्तर काय झालं, सातास पाच झालं टेबलचं आणि खुर्चीचं. आता सांगितलं आहे टेबलाची किंमत दोनशे दहा आहे, म्हणजे टेबलाची जर दोनशे दहा किंमत असेल म्हणजे आता सात trik एकवीस असतात, म्हणजे तीस पट एक्स्ट्रा आहे ना, ह्याला तीसाने गुणलं तर काय होणार तर दोनशे दहा भेटणार. तसंच इथे पण तीसाने गुणा म्हणजे काय पाच trik पंधरा म्हणजे किती तर दीडशे, म्हणजे चेअरची किंमत किती असेल तर दीडशे. चला पुढे, आता इथे काय सांगितलं, एकोणतीस मुलीच्या रांगेत महिमा पुढून तेरा नंबरवर आहे, म्हणजे एकोणतीस जणी ह्या आहेत, त्याच्यामध्ये महिमा ह्या साईडनं तेराव्या नंबरवर आहे पूर्ण, तर ती मागच्या साईडने किती नंबरवर असेल? तर असा प्रश्न जर तुम्हाला विचारला तर काय करायचं, जी टोटल असते त्याच्यातनं तेरा हे वजा करायचे आणि काय करायचं तर अधिक एक करायचं. ठीक आहे, म्हणजे एकोणतीस वजा तेरा किती येणार तर सोळा आणि अधिक एक किती तर सतरा, म्हणजे ती किती नंबरवर आहे मागून तर सतरा, पण इथे सतरा ऑप्शन नाही आहे, म्हणजे, म्हणजे याचा अर्थ काय उत्तर असणार तर यापैकी नाही. चला पुढे, आता इथे काय सांगितलं, एका शाळेत शेकडा चाळीस मुली आहेत, जर त्या शाळेत विद्यार्थ्यांची संख्या नऊशे पन्नास असेल तर शाळेतली मुलींची संख्या किती? आता विद्यार्थी काय असतात तर मुली पण असतात आणि मुलं पण असतात. ठीक आहे, आता मुली आणि मुलांची संख्या किती दिली आहे नऊशे पन्नास दिली आहे, आणि मुलींची संख्या किती दिली आहे त्याच्यामधल्या तर चाळीस टक्के मुली आहेत, शेकडा चाळीस म्हणजे काय तर चाळीस टक्के म्हणजे काय चाळीस छेद शंभर. आता तुम्हाला मुलींची संख्या काढायची आहे ना, म्हणून चाळीस छेद शंभरने त्याला गुणायचं. ठीक आहे, आता हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, आता चाराने पंच्याण्णवला भाग द्या, सॉरी गुणा, तर चारा पंचन वीस, दोन नऊ चौक छत्तीस आणि दोन अडतीस. ठीक आहे, म्हणजे तीनशे ऐंशी हे तुमचं उत्तर असेल. समजलं? चला आता इथे बघा काय सांगितलं, हरीचा क्रमांक रांगेत तेरावा आहे. ठीक आहे, त्याच्या अलीकडे मधु व पलीकडे गणू आहे, म्हणजे हा जर तेरावा हरी असेल त्याच्या अलीकडे कोण आहे तर मधु आहे आणि त्याच्या पलीकडे कोण आहे तर गणू आहे. आणि सांगितलं गणू रांगेच्या मध्यभागी उभा आहे, म्हणजे हा मिडलमध्ये आहे. ठीक आहे, तर रांगेत एकूण किती जण असतील? आता हरीचा तेरावा नंबर आहे म्हणजे गणूचा कितवा असणार, चौदा असणार, बरोबर आहे. आणि तो मधला आहे याचा अर्थ टोटल किती जण असणार रांगेमध्ये तर चौदा दुने अठ्ठावीस म्हणजे अठ्ठावीस असणार, बरोबर आहे. आणि वजा नंतर तो एक करायचा का तर तो त्याचा चौदावा नंबर आहे, म्हणजे वजा तुम्हाला एक करावा लागेल. ठीक आहे, म्हणजे टोटल किती जण असणार आहेत तर सत्तावीस जण असणार. ठीक आहे, चला आता इथे काय सांगितलं, जर एक वस्तू साडेसातशेला विकताना अक्षयला वीस टक्के फायदा होतो तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती. आता तुम्हाला खरेदी किंमत काढायला सांगितलं आणि तुम्हाला काय दिलेलं काय आहे तर विक्री किंमत दिली आहे. किती दिला आहे तर साडेसातशे आणि त्याचा फायदा टक्केवारीमध्ये फायदा दिला. ठीक आहे, तर खरेदी किंमत कशी काढायची तर विक्री किंमत गुणिले शंभर छेद शंभर अधिक आर. आता अधिक का घेतला तर नफा होतो म्हणून, तोटा होतो असं असलं तर काय घेतलं असतं तर वजा घेतलं असतं. ठीक आहे, आता विक्री किंमत किती आहे तर साडेसातशे आहे गुणिले काय तर शंभर छेद शंभर अधिक आर किती तर एकशे वीस. आता हा शून्य गेला, हा शून्य गेला, आता काय होणार तर बे पंचन दहा आणि बेसक बारा आणि अजून कसं लागतो तर सहा एके सहा, सहा दुने बारा आणि सहा पंचन तीस, म्हणजे काय होणार तर एकशे पंचवीस गुणिले पाच बरोबर काय ते तर पाचा पाचा पंचवीस दोन बारा पंचन साठ आणि दोन बासष्ट म्हणजे किती तर सहाशे पंचवीस हे तुमचं उत्तर आलं पाहिजे. ठीक आहे, चला आता इथे काय सांगितलं, दोन अंकी संख्यामध्ये सात हा अंक किती वेळा येतो. आता नेहमी लक्षात ठेवा, शून्य आणि एक सोडून जे बाकीचे अंक आहेत ते एक ते शंभर मध्ये किती वेळा येतात तर वीस वेळा येतात. ठीक आहे, आणि एक किती वेळा येतो तर तो एकवीस वेळा येतो. ठीक आहे, पण इथे आपल्याला काय सांगितलं त्याने दोन अंकी संख्या सांगितलं. दोन अंकी संख्या कुठनं सुरुवात होते तर दहा पासून सुरुवात होते, कुठपर्यंत तर नव्याण्णव पर्यंत. याचा अर्थ दहाच्या आधीचा जो सात असेल तो आपला कमी करायचा, म्हणजे पहिले तर वीस असतं होते एक ते शंभर मध्ये, म्हणजे आता किती असणार तर एकोणीस असणार. समजलं? चला आता इथे काय झालंय तर दोनशे बावीस होतात. ठीक आहे, म्हणजे कितीचे दोन हजार दोनशे बावीस होणार तर हे कितीचे किती पट आहेत तर अकरा पट आहेत. ठीक आहे, गुणिले अकरा केलं तर अकरा दुने बावीस, म्हणजे इथे पण आपल्याला अकरा पटच पाहिजे ते, म्हणजे काय करायचं ह्याला अकराने भागायचं. आता मुलं काय करतात बघा चुकी, हे काय करतात अकरा दुने बावीस, अकरा दुने बावीस, म्हणजे काय उत्तर करून येतात तर बावीस उत्तर करून येतात, पण बावीस येईल का उत्तर तर नाही. का तर बघा अकराने जर मी दोन हजार दोनशे बावीसला गुणलं तर काय होणार तर अकरा दुने बावीस आणि काय होणार शून्य येणार, बरोबर, आणि नंतर दोन येणार, म्हणजे परत अकरा शून्य शून्य आणि दोन आणि नंतर दोन येणार, म्हणजे अकरा दुने बावीस, म्हणजे काय येणार उत्तर तर दोनशे दोन येतात. ठीक आहे, म्हणून घाईत नाही करायचं, समजलं? चला पुढे. आता इथे बघा काय सांगितलं, क्रिकेटच्या एका संघातील अकरा खेळाडूंनी प्रत्येकाने एक एकदा हस्तांदोलन केले तर किती हस्तांदोलने होतील. आता नेहमी लक्षात ठेवा, असं जेव्हा असतं प्रश्न तेव्हा काय सूत्र असते तर एन कंसात एन वजा एक छेद दोन. ठीक आहे, तर एन काय आहे तुमचा तर अकरा खेळाडू. आता कस काही पण विचारून देऊ अशा प्रकारचा प्रश्न, तुम्हाला एन म्हणजे काय घ्यायचं आहे तर अकरा घ्यायचं आहे, तर एन बरोबर काय आहे आता तर अकरा आणि अकरा वजा एक किती तर बारा, छेद काय होणार तर दोन होणार, बेसक बारा आणि अकरा सक सहासष्ट, म्हणजे सहासष्ट वेळा त्यांनी एकमेकाला हस्तांदोलन होणार टोटल किती. ठीक आहे, समजलं? तसं तुम्हाला कुस्तीबद्दल विचारणार, मॅ क्रिकेटच्या टीमबद्दल विचारू शकतात, पण तुम्हाला हे सूत्र वापरायचं. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, हा प्रश्न खूप वेळा रिपीट झालाय. चला पुढे. आता इथे काय बघा, एक्क्याऐंशी ते नव्वद पर्यंत काय आहे तर बेरीज आहे, समजलं? आणि संख्या किती किती वाढत चालल्या आहेत एक एकने, फक्त हे वजा पंचावन्न साईडला ठेवायचे. ठीक आहे, पहिल्यांदा तर अशा संख्यांची बेरीज कशी करायची असते तर ह्या टोटल किती संख्या झाल्या एक्क्याऐंशी ते नव्वद पर्यंत दहा संख्या झाल्या, म्हणजे एन बरोबर काय येणार तुमचे तर दहा येणार.
मग त्यांची बेरीज कशी होते बघा, बेरीजचं सूत्र बघा काय आहे, तर एन छेद दोन कंसामध्ये पहिली संख्या, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या म्हणजे लास्टची संख्या. ठीक आहे. आता एन काय आहे तर दहा आहे, दहा छेद दोन, आणि पहिली संख्या कुठली आहे तर एक्क्याऐंशी आहे, अधिक शेवटची संख्या कुठली आहे तर नव्वद आहे. ठीक आहे. आणि एक्क्याऐंशी अधिक नव्वद केलं तर काय होणार तर एक आठ आठ सोळा सतरा म्हणजे एकशे एक्क्याहत्तर होणार, गुणिले काय तर दहा छेद दोन म्हणजे काय तर पाच होणार, म्हणजे पाच होणार. आता करा गुणाकार, पाच एके पाच, पाच सत्ता पस्तीस आणि तीन, पाच एके पाच न तीन आठ, म्हणजे आठशे पंचावन्न हे येणार. ठीक आहे. पण उत्तर आठशे पंचावन्न लिहिणार आहेत का तुम्ही तर नाही का, तर पुढे बघा पंचावन्न आपल्याला वजा पण करायचे, म्हणजे वजा पंचावन्न म्हणजे किती होणार तर आठशे हे तुमचं उत्तर होणार. ठीक आहे. चला आता त्यांनी काय सांगितलं, चाळीस सेंटीमीटर लांबीचा एक, याप्रमाणे बारा मीटर लांबीचे दोरीचे किती तुकडे होतील. आता बारा मीटर म्हणजे किती सेंटीमीटर, मी मगाशीच बोललोय, तर एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर, म्हणजे बारा मीटर म्हणजे बाराशे सेंटीमीटर. ठीक आहे. आता आपल्याला चाळीस तुकडे करायचे आहेत म्हणजे चाळीसने भागा. ठीक आहे. तर एक शून्य गेला, एक शून्य गेला, चार trik बारा, म्हणजे किती तुकडे होतील तर तीस तुकडे होतील. समजलं? तर चला आता इथे व्यवस्थित दिसत नसेल तुम्हाला, वजा चारचा कंसाचा घन आहे. ठीक आहे. अधिक तीनच्या छेदात पाच आहेत आणि इथे वजा आठचा वर्ग आहे अधिक पाचचा वर्ग आहे. आता बघा तुम्हाला बघितल्या बघितल्या समजलं पाहिजे. आता आठाचा वर्ग काय होणार, जास्तीत जास्त चौसष्ट, वजा चौसष्ट आहे पण तो वर्ग आहे म्हणजे ती अधिक चौसष्ट होणार, अधिक किती होणार तर पंचवीस होणार. इथे किती होणार, चाराचा घन किती असतो तो वजा चौसष्ट होतो. ठीक आहे. पण एक लक्षात ठेवा, तीनाचा पाचवा घात दिला म्हणजे ही संख्या खूप मोठी असणार. ठीक आहे. याचा अर्थ ह्या संख्येत चौसष्ट जरी वजा केले तरी ती संख्या, हीच संख्या मोठी असणार, हीच बाजू मोठी असणार. तर तुम्ही तीनाचा पाचवा घात केला तर किती येतील बघा, तीनाने तीनाने पाच वेळा गुणून बघा, किंवा तीनाचा घन गुणिले तीनाचा वर्ग करा म्हणजे किती, तीन अधिक दोन पाच होतात ना. मग तीनाचा घन किती असतो तर सत्तावीस, सत्तावीस गुणिले किती होणार तीन trik नऊ, म्हणजे सत्तावीस गुणिले नऊ जर तुम्ही केलं तर तुम्हाला दोनशे त्रेचाळीस भेटेल. आता दोनशे त्रेचाळीस मध्ये ही संख्या जरी वजा केली तर जवळपास एकशे ऐंशी पर्यंत तरी येईल, आणि ह्यांची बेरीज केली तर शंभरच्या वरती पण जाणार नाही. याचा अर्थ मोठा कोण आहे तर हा मोठा आहे. समजलं? चला पुढे. आता इथे काय दिलंय, सोबतच्या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहे. आता हा जो त्रिकोण आहे हा कोणातनं जर असे भाग पाडले असेल त्यांचे तर कसं करायचं, तर हा एक भाग, हा दोन भाग आणि हा तीन भाग, म्हणजे ह्याच्यामध्ये किती टोटल त्रिकोण असतील तर एक अधिक दोन अधिक तीन म्हणजे सहा होतील. ठीक आहे. पण जर असे आडव्या परत भाग पाडले असतील, आता हे भाग किती झाले तर दोन झाले. ठीक आहे ना. आपल्याला अजून एक सांगितलंय म्हणजे अजून एक भाग पाडा, म्हणजे हे टोटल किती भाग झाले उभे, तर हा एक, दोन आणि तीन. आता ह्या काय करा तर ह्याला तीनाने ते गुणा, म्हणजे काय तर साही trik अठरा, म्हणजे किती होणार टोटल तर अठरा त्रिकोण होणार. समजलं? तर चला पुढे. आता इथे काय सांगितलं, रिहानने पंधराशे रुपये शाळेतील संचयनीमध्ये दसा दशे नऊ टक्के दराने दोन वर्षांनी ठेवल्यास तिला किती एकूण रक्कम मिळेल. आता सरळ व्याजाचं सूत्र काय असते तर मुद्दल, मुद्दल काय आहे तर पंधराशे रुपये. ठीक आहे. नंतर काय दर, दर काय आहे तर नऊ टक्के गुणिले रेट म्हणजे काय तर काळ किती आहे तर दोन वर्ष. ठीक आहे, छेद काय असते तर शंभर असते. आता हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, पंधरा दुने तीस, तीस गुणिले नऊ किती होणार तर नऊ trik सत्तावीस, म्हणजे उत्तर काय येणार तर दोनशे सत्तर. पण दोनशे सत्तर उत्तर येणार का? इथे तर दिलेलं आहे, तर नाही का? तर आपल्याला त्यांनी विचारलं आहे तर तिला एकूण रक्कम किती दिली, म्हणजे हे पंधराशे पण त्याच्यामध्ये अधिक करावे लागणार. पंधराशे अधिक केल्यावर काय होणार तर सतराशे सत्तर रुपये होणार. ठीक आहे, आहे का उत्तर? तर आहे. समजलं? चला पुढे. आता इथे काय दिलं आहे दोनाचा वर्ग आणि त्याचा घन. आता दोनाचा वर्ग काय असतो ते चार, आणि चाराचा घन काय असतो तर चार चौक सोळा आणि सोळ चौक चौसष्ट, म्हणजे काय होणार तुमचं तर चौसष्ट. समजलं? चला पुढे. आता सांगितलं ह्याच्यामध्ये आयत किती आहेत. आता असं जर विचारलं असेल तर काय करायचं तर हा एक, हा दोन, तीन आणि चार आणि हे पाच आयत आहेत. ठीक आहे, आता ह्यांची बेरीज करायची. ठीक आहे, हे पाच पार्टची बेरीज करायची, म्हणजे बेरीज केल्यावर तुम्हाला उत्तर भेटेल पंधरा. ठीक आहे, चला पुढे. आता इथे काय सांगितलं, दरवर्षी पाच टक्क्यांनी वाढ होत असल्या एका गावाची लोकसंख्या सोळा हजार आहे, तर तीन वर्षानंतर गावाची लोकसंख्या किती असेल? आता सोळा हजार ही संख्या आहे, ही आपल्याला पाच टक्क्यांनी वाढवायची. वाढवायची याचा अर्थ काय तर शंभर अधिक आर करायचे, म्हणजे शं-, आर काय आहे हा तर पाच, म्हणजे श-, एकशे पाच करायचे, छे शंभर. आता हे किती वेळा करायचे तर तीन वर्ष सांगितलंय म्हणून अजून दोन वेळा करा, छे शंभर, एकशे पाच छे शंभर. ठीक आहे, आता काय करा, ह्यांना भाग द्या एकमेकाला, तर पाच दुने दहा आणि पाच एके पाच, पाच दुने दहा आणि हे शून्य, म्हणजे इथे पण काय होणार तर सेम होणार एकवीस छेद वीस, इथे पण काय होणार एकवीस छेद वीस. आता हे तीन शून्य घालवा, एक दोन तीन, एक दोन तीन, आणि बेकंबे बेदुनी चार, चार दुने आठ, इथे आठ येणार, म्हणजे आठ एके आठ आणि आठ दुने सोळा. ह्याचा अर्थ काय होणार तर दोन गुणिले एकवीस गुणिले एकवीस गुणिले एकवीस. आता हा गुणाकार करायचा आहे का आपल्याला तर नाही करायचा आहे का, तर बघा दोनाने ह्या एकाला गुणलं तर काय येणार एकक स्थानी तर दोनच येणार, परत दोनाने ह्या एकक एकवीसला गुणाला गेले तर एकक स्थानी एकच आहे, परत दोनच येणार, परत दोन एके दोन, म्हणजे उत्तराच्या एकक स्थानी काय असणार तर दोन असणार. आता एकच उत्तर आहे त्याच्या एकक स्थानी दोन आहेत. ठीक आहे, म्हणजे उत्तर काय तुमचं तर अठरा हजार पाचशे बावीस. समजलं? चला आता इथे सांगितलं खालील श्रेणीत पुढे येणारी संख्या कुठली. आता इथे बघा काय केलंय, पाच trik पंधरा, ठीक आहे, साही चौक चोवीस, नवा पाचा पंचेचाळीस, आणि पुढे काय होणार तर अकरा सक सहासष्ट. समजलं? चला पुढे. आता इथे विचारलं एक ते पन्नास पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत. आता नेहमी लक्षात ठेवा एक ते पंचवीस मध्ये किती असतात तर नऊ मूळ संख्या असतात, एक ते पन्नास मध्ये किती असतात तर पंधरा असतात, ते आपलं उत्तर आहे. ठीक आहे, एक ते शंभर मध्ये किती असतात तर पंचवीस असतात, आणि एक ते पाचशे मध्ये किती असतात तर पंच्याण्णव असतात, आणि एक ते हजार मध्ये किती असतात तर एकशे अडुसष्ट असतात. आता ह्या संख्या तुम्हाला नेहमी लक्षात राहिल्या पाहिजेत, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट विचारलं तरी तुम्ही काढू शकता. आता उदाहरणार्थ तुम्हाला विचारलं ते पन्नास ते सत्तर मधल्या मूळ संख्या काढा, मग तुम्ही काय करणार तर पहिले आपल्याला एक ते पन्नास माहित आहे, मग एक ते पन्नास मध्ये पंधरा असतात, मग वरच्या वीस आहेत त्या पन्नास ते सत्तर मधल्या आपण काढू शकतो. समजलं? तर चला आता इथे काय सांगितलं, श्रीहरीने पाचशे के-, किलोग्रॅम तांदूळ बावीस हजार रुपयाला विकत घेतला व प्रति किलोग्रॅम अठ्ठेचाळीसने सर्व तांदूळ विकला, तर त्याला किती नफा झाला? आता पाचशे किलोग्रॅम हा तांदूळ त्याने कितीला घेतला, तर बावीस हजार रुपयाला. ठीक आहे, म्हणजे एक किलोग्रॅमची किंमत किती होणार, तर हे बावीस हजार छेद पाचशे जाणार ना, बावीस हजार छेद पाचशे म्हणजे हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, पाच चोक वीस आणि दोन आणि परत पाच चोक वीस, म्हणजे एक किलो कितीला पडला, तर चव्वेचाळीस रुपयाला पडला. याचा अर्थ त्याने चव्वेचाळीस रुपयाला जर घेतला तांदूळ आणि अठ्ठेचाळीसला विकला, याचा अर्थ नफा किती झाला त्याला, तर चार रुपये झाला. पण हा एक किलो मागे नफा झाला चार रुपये, मग पाचशे किलो मागे किती होणार, तर गुणिले पाचशे करा, म्हणजे किती, पाच चोक वीस म्हणजे किती होणार, तर दोन हजार रुपये त्याला नफा झाला. समजलं? चला आता इथे बघा काय गणित दिलं, मी दाखवतो, व्यवस्थित दिसत नसेल. शून्य पॉईंट चार गुणिले शून्य पॉईंट चार गुणिले शून्य पॉईंट चार छेद काय शून्य पॉईंट शून्य चार गुणिले शून्य पॉईंट चार. आता बघा ह्याच्या खाली काय असणार, हे जर पॉईंट काढले तर दहा असणार, ह्याच्या पॉईंट खाली काय असणार दहा असणार, ह्याच्या खाली काय असणार तर दहा असणार, ह्याच्या खाली काय असणार, हे शून्य काढले तर, तर शंभर असणार, आणि ह्याच्या खाली किती असणार, एका घरानंतर हे म्हणजे तर दहा असणार. आता शून्य घालवा, दहा दहा घालवा, हे दहा गेले, हे दहा गेले, हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, म्हणजे वरती काय राहिलं चार गुणिले चार गुणिले चार आणि खालती काय राहिलं चार गुणिले चार, म्हणजेच काय तर हा चार गेला, हा चार गेला, हा चार गेला, हा चार गेला, राहिलं काय तर फक्त चार. समजलं? उत्तर काय येईल तुमचं तर चार. चला पुढे. आता सांगितलं खालीलपैकी कुठल्या संख्येत सहाने निशेष भाग जातो. आता हे तुम्हाला सहाने भाग देत बसणार आहेत का प्रत्येक संख्येला, तर नाही. याच्यासाठी तुम्हाला सहाची कसोटी किंवा सहाची विभाज्यता माहीत पाहिजे. तर काय असते सहाची विभाज्यता, तर जे सहा काय असतो तर दोन गुणिले तीन असतो, म्हणजे तीन दोन्ही सहा असतात, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ ज्या संख्येला दोनने भाग जातो आणि तीनने भाग जातो ती संख्या तुमची उत्तर असणार आहे. ठीक आहे. आता दोनने कोणाला भाग जातो, जी समसंख्या असते ती तिलाच फक्त दोनने भाग जातो. म्हणजे शे म्हणजे एकक स्थानचा अंक बघा, ही समसंख्या आहे, ही सम आहे का नाही, ही विषम आहे, म्हणजे ही कॅन्सल. मग आता ह्या दोन्ही पण आहेत म्हणजे ह्या आहेत. ठीक आहे. आता तीनचं बघा, तीनची कसोटी काय असते तर ह्या सगळ्या अंकांची बेरीज करायची. त्या बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. आता हा ऑप्शन बघा काय होणार याची बेरीज, तर पाच न तीन आठ, आठ आणि दोन दहा, दहा न सहा सोळा, सोळाला भाग जातो का तीनने, तर नाही, म्हणजे हा ऑप्शन पण गेला. आता इथे बघा काय होतो, पाच न पाच दहा न आठ अठरा, अठरा न सहा चोवीस. आता चोवीसला तीनाने भाग जातो का पूर्ण, जातो, तीन आठ चोवीस, म्हणजे उत्तर काय आहे तुमचं तर हे आहे. ठीक आहे. इथे पण देऊन बघूया, पाच न तीन आठ, आठ आणि आठ सोळा, सतरा, सतरा न दोन एकोणीस, एकोणीसला जातो का तीनाने भाग, तर नाही जात, म्हणजे हे पण नाही. तर समजलं दोनची आणि तीनची कसोटी कशी लावायची, तर हे असं काढायचं. ठीक आहे. चला आता सांगितलं चारशेच्या पस्तीस टक्के, चारशेच्या पस्तीस टक्के म्हणजे काय तर छे शंभर, हे दोनशे चाळीसचे ऐंशी टक्केपेक्षा कितीने जास्त आहे, म्हणजे काय तर वजा दोनशे चाळीसच्या ऐंशी टक्के, ऐंशी छे शंभर टक्के म्हणजे.
आता शून्य घालवा, हे शून्य गेलं, हे शून्य गेलं, हे गेलं, हे गेलं, इथे काय जाणार तर हे शून्य गेलं, हे एक शून्य गेलं, हे अजून एक गेलं, अजून एक गेलं, म्हणजे काय होणार तर चार पंचन वीस आणि दोन चार trik बारा आणि तेरा चौदा, म्हणजे इकडे एकशे चाळीस होणार. आणि इथे काय होणार तर आठ चौक बत्तीस, तीन आठ दोन्ही सोळा, सतरा अठरा एकोणीस. सॉरी, इथे वजाबाकी नाही करायची, म्हणजे आपल्याला सांगितलंय कितीने जास्त आहे, फक्त एवढंच सांगितलंय. तर हे कितीने जास्त आहे, एकशे ब्याण्णव वजा एकशे चाळीस करा, म्हणजे किती तर दोन, आणि हे किती तर पाच, आणि हे एकातून एक गेलं शून्य, म्हणजे बावन्नने जास्त आहे. समजलं? चला आता इथे बघा, हे जे गणित आहे हे प्रत्येक पेपरमध्ये हे गणित तुम्हाला आलंच पाहिजे. ठीक आहे, पंधरा माणसे एक काम दहा दिवसात करू शकतात, पंधरा गुणिले दहा, तर ते काम पन्नास दिवसात पूर्ण करण्यासाठी किती माणसे लागतील? आता ह्याचं सूत्र काय आहे तर व्यक्ती गुणिले दिवस किंवा गुणिले तास असेल तर तास गुणिले त्यांची कार्यक्षमता छेद टोटल काम. ठीक आहे, आता इथे आपल्याला काय काय दिलं आहे तर व्यक्ती दिलेत पंधरा, ठीक आहे, दिवस किती दिले आहेत तर दहा दिले आहे, पुढचं काय तासाचं आणि ह्याचं दिलं नाही माहित, पण कधी दिलं जाऊ शकते. ठीक आहे, कार्यक्षमता की ह्याची कार्यक्षमता एवढी आहे तर त्याची कार्यक्षमता काढा, म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे गुणाकार करायचा आहे. पण जर काम दिलं असेल, आता इकडे एकच काम दिलंय, काय तर तेच काम, म्हणजे हे एकच काम दिलंय. ठीक आहे, पण समजा सांगितलंय की एक व्यक्ती दहा दिवसात दहा बावल्या तयार करतात आणि दुसरे वीस वीस व्यक्ती पंधरा बावल्या तयार करतात, मग काय करायचं छेदाला पंधराने भागायचं. ठीक आहे, आणि इथे दहाने भागायचं, पण इथे एकच काम आहे आपण एकाने भागतो. ठीक आहे, बरोबर काय तर आपल्याला व्यक्ती काढायचे आहेत, म्हणजे काय तर एक्स घेऊया गुणिले पन्नास, छेद हे एकच काम आहे. आता काय होणार दहा पाची पन्नास आणि पाच trik पंधरा, म्हणजे एक्स बरोबर काय येणार तर तीन येणार. याचा अर्थ आपल्या माणसं किती हवी आहेत तर तीन हवी आहेत. पण हे कामाचं लक्षात ठेवा हा, जर काम असं दिलं असेल तर हे काम तुम्हाला भागावं लागेल. जर दहा बाहुल्या दिल्या असत्या तर तुम्हाला इथे दहा करावं लागले असतं, आणि हे लोक पंधरा बनवत असेल तर इथे पंधरा करावं लागले असते. म्हणजे अजूनपर्यंत तसं सांगितलं नाही, पण विचारू जाऊ शकते. ठीक आहे, चला चला तर अशा प्रकारे आपण आपला सिंधुदुर्ग विभाग संपवलेला आहे. ठीक आहे, शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळूया पुढच्या विश्लेषणामध्ये. ठीक आहे, चला, thank you.